श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी प्रज्ञानंद लिखित ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण पाचवं, स्वामी स्वरूपानंद जीवन तत्वज्ञान याचा भाग दहावा. महात्म्यांचे तीन प्रकार असतात. काही महात्मे असे असतात की स्वतःपुरता साक्षात्कार करून घेतात आणि आपली जीवनयात्रा संपवून टाकतात. काही जण स्वतःपुरता साक्षात्कार करून घेतात आणि अनुभव लिहून ठेवतात. काही महात्मे असे असतात की आपल्याला जो अनुभव आला तो लोकांनाही आला पाहिजे याच्याकरता लोकांना मार्गदर्शन करतात. सेवितो रस वाटितो आणिका घ्यारे होऊ नका रानभरी, असं तुकाराम बुवानी म्हटलंय. अरे मी जो आनंद उपभोगतोय ना तो तुम्हाला मी वाटायला बसलोय, या माझ्याकडे. मी सांगतो त्याप्रमाणे साधना करा, उपासना करा. तर स्वामी चाळीस वर्षे पावसला राहिले आणि आध्यात्मिक साधना कशी करायची, परमार्थ कसा करायचा आणि काय काय प्राप्त करायचं हे स्वामींनी लोकांना सांगितलं, शिकवलं. सर्व आयुष्य साधनेमध्ये आणि लोकोद्धारामध्ये, धर्मसंस्थापनेच्या कार्यामध्ये त्यांनी घालवलं. स्वामींच्या एका अभंगाचा मी उल्लेख करतो आणि माझं प्रवचन आवर्त घेतो. स्वामींनी सोहम साधना सांगितली, पण सोहम साधना म्हणजे काय आहे? सोहम सोहम ऐसा ध्यास लागता जीवास, होतसे निरास संमोहाचा. संसार प्रपंचाचा जो मोह आहे तो नाहीसा झाला पाहिजे. सोहम हा ध्यास आहे. मी तो परमात्मा आहे, मी तो परमात्मा आहे अशी तळमळ, असा ध्यास, अशी उत्कटता, अशी तन्मयता मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्रिगुणाचे भान हारपे मी पण, होता सोहम ध्यान निरंतर. सोहम ध्यान हे पाच मिनिटांकरता, दहा मिनिटांकरता, अर्ध्या तासाकरता, दोन चार तासांकरता नाही. खरं सांगायचं तर सोहम ध्यान लावून लागत नाही. सोहम ध्यान लावण्याची गोष्ट नाही. सद्गुरूंच्या कृपेनं ते आपोआप लागलं पाहिजे. स्वामी सांगताहेत सोहम ध्यान निरंतर, अष्टौ प्रहर, चोवीस तास सोहम ध्यानामध्येच तुम्ही असलं पाहिजे. काय झालं पाहिजे? त्रिगुणाचे भान हारपे मीपण, अहंकार नाहीसा झाला पाहिजे आणि सत्व रज तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे तुम्हाला जाता आलं पाहिजे. म्हणजे मग निरंतर सोहम ध्यान आपोआप व्हायला लागतं.
अंती एकमय ध्याता ध्यान ध्येय होता ज्ञानोदय अंतर्यामी. सगळी त्रिपुटी संपवून टाकायची. सोहम ध्यानातून ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. मी कोण, हे विश्व म्हणजे काय, याचं अंतिम उत्तर ते आपोआप तुमच्या अंतःकरणामध्ये प्रकट झालं पाहिजे. हा ज्ञानाचा उदय, ज्ञान सूर्य तुमच्या अंतःकरणामध्ये प्रकट झाला पाहिजे. आणि हे झालं म्हणजे मग स्वामी म्हणे मग स्वानंदाचा भोग. स्वतःच्या मूळ स्वरूपाचा बोध झाल्यानंतर, त्याची प्राप्ती झाल्यानंतर जो आनंद आहे तो अमाप आहे. त्याची मोजदादच करता येणार नाही, त्याची कुठली श्रेणी ठरवताच येणार नाही. परमात्मा सद्गुरू चिद्रूप, आनंदरूप, सुखरूप, संतोषरूप आहे हे समजलं तर त्याच्यासारखा आनंद कुठेच नाही. अशा तऱ्हेचा आनंद प्राप्त होणं म्हणजे पूर्णत्वाप्रत जाणं. अशा तऱ्हेचा आनंद प्राप्त होणं म्हणजे जीवदशा संपून जाणं. अशा तऱ्हेच्या अवस्थेला पोहोचणं म्हणजे देहभाव संपून जाणं. अशा तऱ्हेच्या अवस्थेला पोहोचणं म्हणजे द्वैत अद्वैत या सगळ्याचे प्रांत ओलांडून पलीकडे जायचं. अशा तऱ्हेची अवस्था प्राप्त होणं म्हणजे भेद अभेद सगळं मावळून जाणं आणि अशी अवस्था प्राप्त होणं म्हणजे सहज सुखाची प्राप्ती होणं. जे सहज सुख सहज सुख म्हणतात ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. अशी अवस्था प्राप्त झाली म्हणजे मग सद्गुरूंना आनंद प्राप्त होतो. सद्गुरूंचा महिमा कशाकरता सांगायचा? जन्मतिथ्या पुण्यतिथ्या कशाकरता साजऱ्या करायच्या? अशा तऱ्हेचा अनुभव आमच्या जीवनामध्ये यावा याकरता. असं हे काव्य लिहून स्वामींनी आपल्या सद्गुरूंच्या चरणांशी अर्पण केलं. सद्गुरूंना आनंद झाला. त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि सांगितलं, तू आता स्वरूपाचा अधिकारी झालास, स्वरूपानंद झालास. एकनाथांनी मार्मिक शब्दामध्ये या अवस्थेचं वर्णन केलंय. संतोषोनी सद्गुरुनाथ शिष्याचे माथा जो न ठेवी हात, तोवरी नातुडे परमार्थ हा निश्चितार्थ हरी जाणे. सद्गुरूंचा कृपाशीर्वाद आपल्या मस्तकावर दोनदा पडावा लागतो. एकदा अनुग्रह देताना, तुला मी आता गती देतोय, तुझ्या ठिकाणी संकल्पशक्ती मी संक्रमित करतोय, म्हणून मस्तकावर हात ठेवावा. आणि साधना करून तो पूर्णत्वाला गेला की पूर्णत्व प्राप्त झाल्यानंतर सद्गुरूंना तो पुन्हा शरण जातो. तेव्हा सद्गुरूंना आनंद होतो. ते म्हणतात, बस, मी जसा तुला घडवायचं होतं तसा तू घडलास. मला जे अपेक्षित होतं तुझ्याकडून तसा तू प्राप्त झालास. आता मला आनंद झाला. पुन्हा एकदा कृपाशीर्वादाचा हात ते या शिष्याच्या मस्तकावर ठेवतात आणि जगदोद्धाराची असणारी त्याची जबाबदारी ती त्याला पार पाडण्याकरता वेगळी शक्ती देतात. स्वामींना काय अनुभव येत होता शेवटच्या अवस्थेमध्ये? वासुदेवमय विश्व हे आघवे, भ्रांतीचे नी नावे शून्याकार. सबंध विश्व हे वासुदेवमयच आहे, ईश्वरमयच आहे. नानाविध तऱ्हेच्या प्राण्यांमध्ये सुद्धा ते वासुदेवालाच पाहत होते. नामरूपातीत वसे वासुदेव, विश्वी स्वयमेव सकलांची. वासुदेव ही सत्ता आहे, अंतिम रस्ता आहे. तिला नाम नाही, तिला रूप नाही, आकार नाही, रंग नाही, काही नाही, पण ती आहे. त्या वासुदेव सत्तेला आपण पाहिलं, अनुभवलं, म्हणून ते सांगताहेत वासुदेवमय विश्व हे आघवे, भ्रांतीचे नी नावे शून्याकार. माझ्या मनातली भ्रांती, अज्ञान सगळं नाहीसं होऊन गेलं. नामरूपातीत वसे वासुदेव, विश्वी स्वयमेव एकलाची. या विश्वामध्ये एक वासुदेव तत्वच सर्वत्र भरून राहिलेलं आहे. हे मी पाहिलेलं आहे. हे एकच तत्व सगळीकडे आहे. प्रभा आणि भानू एकची संपूर्ण, पटतंतूहून भिन्न काई. सूर्य आणि सूर्याची प्रभा, सूर्य आणि सूर्याची किरण, सूर्य आणि सूर्याचा प्रकाश दोन नाहीत. तसा तो वासुदेव परमात्मा आणि त्याचं हे विश्व हे वेगवेगळे नाहीत. साधा दृष्टांत सांगितला, एखादं वस्त्र असतं, त्या वस्त्रामध्ये नानाविध तऱ्हेचे धागे एकमेकांमध्ये गुंफलेले असतात. ते वस्त्र म्हणजे ते धागेच आहेत. ते धागे गुंफलेले आहेत म्हणून ते वस्त्र तयार झालेलं आहे. हे जसं वस्त्र आणि धाग्यांचं एकमेकांशी असणारं नातं आहे, तसं तो परमात्मा आणि हे विश्व यांचं एकमेकांशी नातं आहे. परमात्मा सगुण आहे की निर्गुण आहे? स्वामी म्हणताहेत सगुण निर्गुण तैसा नारायण. तो नारायण, तो परमात्मा सगुण आहे की निर्गुण आहे? स्वामी म्हणताहेत सगुण निर्गुण तैसा नारायण. तो नारायण, तो परमात्मा, तो सगुणही आहे आणि तो निर्गुणही आहे. भूतासी अभिन्न स्वामी म्हणे. प्रत्येक भूतमात्राशी त्यांचं असणारं नातं हे अभिन्नत्वानं आहे. तो सर्वत्र विलसतो आणि मग स्वामी सांगताहेत वासुदेवाविण न देखे दर्शन. मला दुसरं काहीच दिसत नाही, एक तो परमात्मा सगळीकडे दिसतोय. वासुदेवी मन स्थिरावले, त्याला पाहिलं आणि माझ्या मनाची धावाधाव आपोआपच थांबली, मन स्थिरावलं तिथं. आता अंतर्बाह्य वसे वासुदेव.
नसे रीता ठाव अणुमात्र. आत बाहेर सगळीकडे तो एकच एक वासुदेव भरून राहिलेला आहे. काय विश्व कोठे गेले मी तू पण, हरपले भान एकाएकी. जीवदशेचं माझं भान ते एकाएकी हरपून गेलं आणि अंतर्बाह्य असणारा तो वासुदेव तो मी पाहायला लागलो. देवभक्तपण करोनी निर्माण आपुला आपण खेळत असे. देवानं मोठी लीला केली आहे या जगामध्ये. देव आणि भक्त असं स्वतःच्या आनंदाकरता त्यानं नातं निर्माण केलं. तो भक्तालाही निर्माण करतो आणि स्वतःलाही निर्माण करतो. एक मोठा खेळ खेळतोय भगवंत. हे संपूर्ण विश्व म्हणजे त्याचा चाललेला एक विराट खेळ आहे. त्या खेळामध्ये देवही आहे आणि भक्तही आहे. दोघांची लीला चाललेली आहे. या लीलेचा आस्वाद घेणं, ती लीला पाहणं आणि त्या भगवंताच्या लीलेतला एक भाग होणं यासारखं भाग्य दुसरं कुठलंच नाही. स्वामी म्हणे झालो वासुदेवी लीन, भावे लोटांगण घालोनिया. त्या वासुदेव तत्वाशी मी लीन होऊन गेलो, एकरूप झालो. कसा? भावे लोटांगण घालोनिया. त्यांच्याशी मी नम्र झालो, शरणागत झालो आणि एवढं अलौकिक दान त्या वासुदेवानं माझ्या पदरात टाकलं. अशा तऱ्हेचा भाव स्वामींनी या काव्यामध्ये व्यक्त केलेला आहे. अशी साधना करणं त्याला साधना म्हणायचं. अशा तऱ्हेची उपासना करतो त्याला शिष्य म्हणायचं. असा खरा शिष्य आणि खरा गुरुभाव तो जीवनामध्ये निर्माण व्हावा याच्याकरिता हा जन्मोत्सव आपण साजरा करतो आहोत. जसं अमलानंदांनी स्वामींची सेवा करून अमलानंद ही अवस्था प्राप्त करून घेतली, जशी स्वामींनी आपल्या सद्गुरूंची सेवा करून स्वरूपानंद ही अवस्था प्राप्त करून घेतली, तशी अवस्था तुम्हा आम्हा सर्वांनाच प्राप्त होवो अशी सदिच्छा, अशा तऱ्हेची प्रार्थना तुम्हा सर्वांचा एक प्रतिनिधी म्हणून स्वामींच्या चरणी करून आजच हे वाकपुष्प स्वामींच्या चरणी नम्रतापूर्वक अर्पण करतो. या भागाबरोबरच ओंकार स्वरुपा सद्गुरु समर्था परमपूज्य स्वामी प्रज्ञानंद यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं वाचन आता समाप्त होत आहे. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.